नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र.
हा, मराठी 5 आणि 8 मुली, मराठी 5 आणि 8 मुली, मैदान क्रमांक 1. मराठी 5 आणि, हा, मोटर चालू करून द्या. हो, ग्राउंड तयार करा.
ग्राउंड आता ग्राउंड.
मोठ्या मुली 5 ते 8. हाथ ऊपर करो. चलो, एक राउंड पे आ जाओ, आ जाओ, एक राउंड पे, एक नंबर. चलो, आ जाओ. मराठी 2 आणि उर्दू 3, ग्राउंड नंबर 1 वर येऊन जा. तोपर्यंत ते पाणी मारते तिथं. अ गट मुली आणि मैदान 2 वर जाधव सर, जाधव सर, मराठी 5 आणि मराठी 8 मुली. मराठी 5 आणि मराठी 8 मैदान 2 वर. मराठी 5. पॉकेट मिळणार नाही. ज्यांचं जेवण व्हायचं आहे त्यांनी आपापल्या शिक्षकासोबत राहायचं आणि शिक्षकच तुम्हाला पॉकेट देणार आहे.
मैदान क्रमांक 2 विषय गोपे सर गुणलेखक म्हणून काम पाहतील.
काय करणार?
घ्या सर, ऊन वाढत आहे सर, घ्या लवकर.
चला, सुरू करून द्या लवकर, आपल्याला निपटायचं आहे. सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम आहे.
शेवटचा राऊंड आहे, शेवटचा राऊंड आहे हा. त्यानंतर ब्रेक होईल.
ए मुलांनो, इकडे पहा, न्यूजमध्ये येतात तुम्ही.
हे आमचे सर होय, गोपने सर.
इफ्तेखार सर और राजा सर से मेरी गुजारिश.
पंचांचा निर्णय अंतिम राहील.